नाही नाही ते लावतो लावतो ना.
झोप आहे ना?
हवन साहित्य आहे ते सगळं, सगळं आहे त्याच्यामध्ये मिक्स सगळं.
नाही बरं काय आणलं की.
काय आणली का? बरं, ओके. थांबा थांबा.
बाकी ताट.
बघू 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 एक मिनिट.
भाऊ, तांदळाचं दाणा ठेवा खाली.
अर्धा तरी.
अजून एक दे.
ताट बाजू.
हम्म, हम्म, हम्म.
अजून टाकू.
आता चा चांग बोले. आता पूजा करा.
ते हे घे ना.
हे करून
ना ना काढ जरा. ते हे लाव.
हा.
बा दगड दे एक मोठा, चल खाली नको राहू दे. मोठा दे, हा.
बारीक दगड नको टाकू त्याच्यात.
नाही टाकू, राहू दे.
जाऊ दे.
गौऱ्या लाव की.
ते लगेच डगमगणार आहे.
गौऱ्या लाव.
तिकडून लाव तिथं. बस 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 बस.
जाऊ दे, बस बस.
लाव गौऱ्या, लाव गौऱ्या. लाव ना टोपाळामध्ये इथे.
बघू बरं.
कसं नाही बाळा.
हा.
ते जरी अण्णा.
गौरी, त्या गौरी.
दादा, तिकडून लाव. दादा, दादा, ते तिकडे लाव.
बोल ना, काय बरं आहे. नका. काय केलं बघा?
काय आहे तुला नाही माहिती. आपल्याला बारा, त्यांना बारा, आपल्याला
लक्षात ठेव आता तू इथून पुढं काय, इथून पुढं आता तू, हा, इथून पुढं आता तू लक्षात ठेव.
ए, एक पेटवाय ठेवा.
बाळा, ते तू हातातल्या बाजूला ठेव ते ते हा, ते बाजूला ठेव.
व्हिडिओ काढतो.
हा, मग तुला म्हणशील पुढच्या वर्षी म्हणशील मला सांगितलं नव्हतं.
यंदा गबाळ चिकन.
पुरावा नको का तुला द्यायला?
पण संपलं.
आहे का काड्या माहिती धर.
ते फुलं वा तिथं.
आता काय कर, पेट्रोल.
गुलाल टाक.
हे सगळ्यांनी या.
गुलाल टाक, गुलाल दे ना तो गुलाल टाक सगळा आतमध्ये.
एवढे नाही सर, मला
अंगावर
त्याला किती प्रकार?
टाक वर, वर टाक, वर टाक.
राऊंड मारता आलं पाहिजे ना.
हा.
हे.
अगरबत्ती घे.
ज्ञानूला बाजूला घे.
तिथं कापूर.
दादा दे.
राहू दे, राहू दे, राहू दे, घेऊ दे. अरे त्याला थोडंसं पोरांना माहिती होईल. थोडं दे. ताटाळात लाव बाळा. होळी आहे.
जा, हात लाव याला, हात लाव तिथं त्याला, हात लाव ना पेटवायला असं. कापूर हे कर.
पडल बाळा, माऊली पडल.
जरा पेटू दे.
ठेव खाली तिथं.
तिकडून एक लांब दांड तिकडे घेऊन गेला, जरा वर घ्या. हा, तिकडून एक लांब काल काढ आणा, तिकडून एक लांब कान.
हात टाक.
चालत वर घे ओढून.
टाक आतमध्ये. आणि एक पाण्याचं आहे ना. हम्म.